ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आज खूप जणांच्या शिवपूजा नियमितपणे आपल्याकडे दक्षिणा पाठवत त्यांच्या शिवपूजा आणि प्रार्थना करण्यात आली आणि तुमच्यासाठी त्यांच्यासाठी शंभूकडे ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो, तुमच्या काय जी समस्या असतील त्या दूर व्हाव्या अशी मी प्रार्थना केली. तर मंडळी, आज बोलायचंय की काल चंद्रग्रहण होतं. तर मी खूप मंडळींना सांगितलं होतं, ज्याने का आपल्याकडून दीक्षा घेतलेली आहे, गुरुमंत्र घेतला आहे, त्यांना गुरुमंत्र करण्यासाठी ग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही गुरुमंत्र परत एकदा करा. कारण गुरुमंत्र अथवा कुठलाही मंत्र ग्रहण काळामध्ये जर आपण तो बोलल्या गेला, पठण केल्या गेलं पाण्यामध्ये पाय सोडून, अगर पाण्यामध्ये थांबून, तर ते मंत्र सिद्ध होतात. तर खूप मंडळीनं माझं ऐकलं, बऱ्याच जणांनी घरी प्रयत्न केलावी, जेवढं जमन तसं केलंही, समजा आमच्या एवढं काही नाही पण बरंचसं केलं, बऱ्याच जणांनी प्रतिक्रिया कळवली. आणि आता मी काय केलं तर मी तुमच्यासाठी जी मंत्र साधना करतो, तुमच्या समस्यासाठी जी मंत्र साधना करतो, ते मंत्र मी सिद्ध केले. प्रत्येक वेळेस आपण ग्रहणामध्ये आपण मंत्र सिद्ध करतो. आता पुढचं ग्रहण येईपर्यंत हे मंत्र पॉवरफुल राहणार. कारण मी प्रत्येक मंत्र प्रत्येक समस्येसाठी वेगवेगळे मंत्र असतात, ते मंत्र मी सिद्ध केले. आपले तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ही काय असं लोपून छपून नसतं. जे आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, सोमवारच्या जी मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुमच्या म्हणजे तुमच्या मनोकामना असतात ते दूर होतात ना, काही समस्या असतात त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो, यासाठी एक तुमच्या समस्या दूर व्हाव्यात ते, आणि त्यासाठी जी मंत्र दिलेला असतो, ओम नमो ओंकारेश्वर देवताये मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा, हा मंत्र सुद्धा मी तो सिद्ध केलेला आहे. त्याच्यामध्ये शक्ती आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्ही जो मंत्र उच्चार केला, पठण केला, तुम्ही पूजा शिवलिंगाची पूजा केल्यानंतर हा मंत्र जर बोलला तर तुमची मनोकामना ही नक्कीच पूर्ण होणार आहे. त्यासाठी ही मंत्र मी रात्री सिद्ध केलेला आहे. त्यानंतर आपले शारीरिक बाधाबद्दल सुद्धा मंत्र आहे. ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा, हा मंत्र सुद्धा मी तो सिद्ध केलेला आहे कालच्या रात्री.
त्यानंतर आपले इतर ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, त्यानंतर आपले कर्जमुक्तीसाठी आणि आपल्याला पैशाचा स्रोत चालू व्हावा, तुमची आर्थिक परिस्थिती चांगल्या प्रकारे सुधारावी म्हणून जी वयमुत्वा पतस्पती ओम दुर्गे स्मरता हरीशी हे दोन मंत्र मी सिद्ध केलेले आहेत. रात्री ते जरी मंत्र तुम्ही उच्चार केले तरी तुम्हाला त्याचं म्हणजे त्याचा तुम्हाला चांगला अनुभव येऊ शकतो. फक्त एक निष्ठेनं करा, एकाग्रतेनं करा, तेवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. तसेच इतर काही नवग्रहाचे मंत्र होते, ते नवग्रहाचे मंत्र सिद्ध केले. अजून समजा वाचा सिद्धीसाठी असतात ते मंत्र, ते मी सिद्ध केले. परत बरेचसे असे मंत्र होते की जवळजवळ 56 मंत्र होते ते, तर तेवढे मंत्र मी रात्री सिद्ध केलेले आहेत. हे कशासाठी केलेत? केवळ तुमच्यासाठी, लक्षात घ्या, तुमच्यासाठी, तुमच्या समस्या दूर व्हाव्यात, तुम्ही सुखी समाधानी आनंदी व्हावं याकरता ही मंत्र मी सिद्ध केलेले आहेत. तर तुमचा प्रतिसाद खूप चांगला आहे. तुम्ही आजपर्यंत गेली 10 वर्षापासून आपण ही कार्य करतो, तुम्हाला मंत्र देणं वगैरे अशा गोष्टी करतो आणि त्यांनी तुम्ही चांगला प्रतिसाद केलेला म्हणजे देतात तुम्ही आणि सांगतात बी, त्याच्यामुळे मला पण आनंद वाटतो. पुढे काही काम करायला, तुमच्यासाठी काहीतरी करावं असं मला बी वाटतं. आणि आपलं कसं ना नफा ना तोटा या तत्वावर आपलं कार्य चालू आहे, सामाजिक कार्य म्हणून. त्याच्यामध्ये कुठलीही असं म्हणजे आर्थिक बाजू अगर आर्थिक पैशासाठी हा गोष्टी केल्या जात नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही सुद्धा आता रात्री जर मंत्र सिद्ध केलेले असतील, तुम्ही जर पठण केलं असेल तर ते नक्कीच तुम्हाला काम करू लागतील. त्याचं ऊर्जा आल्यामुळे तुम्ही ते व्यवस्थित काम करतात ते. हां, एवढं लक्षात ठेवा. आज बी तुम्ही पूजा केली असेल तर तो मंत्र बोला, ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय सर्व कार्य सिद्ध कुरु कुरु स्वाहा, हे पण मंत्र सिद्ध केलेलं आहे, ते पण करू शकतात तुम्ही. अशा पद्धतीनं रात्री आपण चंद्रग्रहणामध्ये ही मंत्र सिद्ध केलेले आहेत. आणि तुमच्याही काही समस्या असल्या, काही असलं तरी अडीअडचणी असेल त्याबद्दलही सांगा जा. आपण मंत्र साधना ही नियमितपणे आता वर्ष होऊन गेलं, गेल्या श्रावणमध्ये आणि आताचा श्रावण एक वर्ष होऊन गेलं की तुमच्यासाठी मंत्र साधना ही नियमितपणे दररोज केली जाते.
तर मी ही माझं कार्य जसं जमन तसं व्यवस्थित चालू आहे. आणि तुमच्या आशीर्वादाने, लहान मोठ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सहकार्याने ही जी समजा माझ्यामध्ये एक क्षमता आलेली समजा आरोग्याच्या दृष्टिकोनातून मी आता बऱ्याच जण विचारतात की महाराज आता मॅसेज वगैरे काही येत नाही जास्त वगैरे असं बोलतात, तर त्याचे कारणं पण सांगतो मी तुम्हाला. आणि हे जे आहे कार्य ते फक्त काही समजा जे का चांगल्या संपर्कात राहतात लोक, जे लोक माझ्यावर विश्वास ठेवतात, जे संपर्कात राहतात, त्यांच्यासाठीच मी मॅसेज करत असतो. त्यांनाच फक्त मी मॅसेज करतो, त्यांनाच मी बोलतो फोनवरही. आता जास्त खुगीर भरती ही बंद केलेली आहे. तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे मध्ये थोडा झालता मोबाईलचा पण प्रॉब्लेम झालता, पण आता मोजक्याच लोकांना, कारण खूप लोकांचं होतं पण त्याची किंमत राहत नाही. आम्ही मोफत सेवा देतो ना, त्याची किंमत तुम्ही ठोकत नाही, तुम्ही लोक ठेवत नाहीत, त्याच्यासाठी हे मला करावं लागलं. तर मी काही ठराविक जे माझ्या संपर्कात असतात त्यांनाच माझे मेसेज जातात, त्यांच्याशीच बोलतो. कारण उगाच विनाकारण हितकारे घेऊन काय उपयोगाचं नाही. एक एक आपलं जेवढं जमतं, आपली जेवढी क्षमता आहे तेवढंच कार्य करावं. माझी क्षमता आहे समजा एक टोपलं भर वजं घ्यायची आणि दोन दोन टोपले वजं घेतलं तर माझी मान मोडून जाईल. म्हणून मी जी अनावश्यक नव्हते, ज्याचं का जास्त काही गरज बी नाहीत, असे लोक मी बंद केलेले आहेत. जे म्हणजे चांगल्या ह्याच्यानं राहत बी नाहीत, त्यांचा विश्वास बी नसतो, काही नसतं आणि उगाच टाइमपास करायला असतात ना लोक, ते आता बंद केलेले आहेत मी. विनाकारण त्यांच्यापासून ना फायदा ना कुठला काही, ती समजा ऐकत बी नाहीत असं. आपलंच खरं करतात, उगं डोक्याला ताण देतात, असे लोक मी बंद केलेले आहेत जवळजवळ. त्यांच्या संपर्कात राहत नाही. जर ते व्यवस्थित आलं तर बोलतो, नाहीतर ते राहत नाही. उगं डोक्याला ताण आहे त्यांचा नुसता. तर मंडळी, आज सोमवार आहे. तुम्ही सुद्धा आज मनोकामना पूजा करा. तुम्ही जी मनोकामना पूजा केली असेल ती मनोकामना तुमची पूर्ण व्हावी, तुमची मनोकामना पूर्ण व्हावी, तुमचे जे काही स्वप्न होते ते साकार व्हावे अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा कार्यक्रम इथेच थांबवतो, कारण आज पण आता 10 वाजता हे शिवलीला अमृताचं वाचन निरूपण म्हणजे भावार्थ, त्यानंतर रामायण ग्रंथातील अध्यायाचं वाचन निरूपण भावार्थ जे आहे त्याचा कार्यक्रम आहे. त्यानंतर महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम आपण आता श्रावण महिन्यापासून प्रत्येक सोमवारी सुद्धा अन्नदानाचा हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तर ते कार्यक्रमाचं नियोजन आहे, त्याच्यामुळे मी गडबडीत आहे. तर आता आपला निरोप घेतो आणि परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि समाधानी.